नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आजच्या व्हिडिओमधून आपण आता सोयाबीन आणि कापूस खरेदीविषयी चर्चा करणार आहोत. सोयाबीन खरेदीच्या काही केंद्रांना मान्यता देण्यात आली आहे, तर काही खरेदी केंद्रांना अजून मान्यता मिळाली नाही. मग आतापर्यंत किती खरेदी केंद्रांना मान्यता मिळाली, त्यापैकी किती सुरू झाले, त्यासोबतच सोयाबीन नोंदणीचं नेमकं काय आहे याचा आढावा घेणार आहोत. त्यासोबतच सी सी आयने यंदा कापूस खरेदीची हेक्टरी मर्यादा कमी केली आहे, म्हणजे यंदा सी सी आय कमी कापूस खरेदी करणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांच्या अडचणी वाढणार आहेत. मग सी सी आयनं नेमकी ही मर्यादा का कमी केली, याचा नेमका काय परिणाम होणार आहेत, सी सी आयच्या कापूस खरेदीचं काय सुरू आहे, याचा आढावा आता आपण एवढ्यातून घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आता सोयाबीनचे बाजारभाव कमी असल्यामुळे साहजिकच आपल्याला हमीभावानं सोयाबीन विकायचं आहे, परंतु खरेदी केंद्र सुरू नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर केलं की तीस ऑक्टोबरपासून सोयाबीनची नोंदणी सुरू झाली. नोंदणीला सुरुवात झाली, मात्र खरेदी केंद्रच नाही, कारण नोंदणी करायची ती खरेदी केंद्रावर. आज सायंकाळपर्यंत राज्यातल्या जवळपास दोनशे तेहतीस खरेदी केंद्रांना मान्यता देण्यात आली. त्यामध्ये महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या दोन नोडल एजन्सीच्या खरेदी केंद्रांचा समावेश होता. त्यापैकी जे महाराष्ट्र फेडरेशन आहे तर त्याच्या जवळपास एकशे पंच्याण्णव ते एकशे नव्याण्णव केंद्रांच्या दरम्यान मान्यता देण्यात आली, म्हणजे जवळपास एकशे पंच्याण्णव खरेदी केंद्रांना मान्यता देण्यात आली. त्यापैकी मार्केटिंग फेडरेशनचे एकशे सत्तावन्न खरेदी केंद्र आजपर्यंत चालू झाले होते आणि उ-, पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये उरलेले खरेदी केंद्र चालू होतील असं मार्केटिंग फेडरेशनच्या वतीने सांगण्यात आलं. आता जे विदर्भ फेडरेशन आहे त्यांच्या जवळपास अडतीस खरेदी केंद्रांना मान्यता देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे, परंतु त्यांची नेमकी किती खरेदी केंद्र सुरू झाली त्याची माहिती आम्हाला सायंकाळपर्यंत मिळू शकली नाही. परंतु राज्यभरामध्ये आत्तापर्यंत पावणे दोनशेच्या दरम्यान खरेदी केंद्र सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामध्ये एकशे सत्तावन्न ते एकशे साठ खरेदी केंद्र हे एकट्या मार्केटिंग फेडरेशनचे आहे. आता marketing federation, Maharashtra marketing federation आणि दुसरीकडं विदर्भ फेडरेशन ह्या ज्या काही दोन नोडल एजन्सी आहे, या दोन नोडल एजन्सींना यंदा केवळ ज्या अ आणि ब वर्गातल्या सहकारी संस्था आहेत त्याच संस्थांना खरेदी केंद्र देण्याचा अधिकार देण्यात आला आणि त्यांचीही खरेदी केंद्र आता सुरू होत आहेत. आता राज्यामध्ये जी खरेदी केंद्र सुरू झाली त्यांची संख्या कमी आहे. काही जिल्ह्यांमध्ये अगदी पाच ते दहा आणि काही जिल्ह्यांमध्ये केवळ दोन ते तीन खरेदी केंद्र सुरू झाली आहेत. आता खरेदीची नोंदणी सुरू झाली तीस ऑक्टोबरपासून, परंतु खरेदी केंद्र अद्याप देखील कमी आहे. त्यामुळं आपल्या जवळच्या भागामध्ये जिथं कुठं खरेदी केंद्र सुरू झाली तिथं सोयाबीन विक्रीसाठी नाव नोंदणी करण्याला शेतकऱ्यांनी गर्दी केली आहे. त्यामुळे या खरेदी केंद्रांवर आपल्याला लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत आणि खरेदी केंद्राचा सुरुवातीचा काळ असल्यामुळं जे काही आपल्याला थंब म्हणजेच आधार बेस जे काही नोंदणी करायची आहे त्यामध्ये देखील अडचणी येत आहेत, सर्व्हरच्या अडचणी आहेत आणि नोंदणी करायला प्रत्येक शेतकऱ्याचा वेळ लागतोय, त्यामुळं खरेदी केंद्राच्या बाहेर आपल्याला ह्या रांगा पाहायला मिळत आहेत.
आता पुढच्या काही दिवसांमध्ये खरेदी केंद्रांची संख्या वाढण्याची शक्यता आहे, परंतु याच्यामध्ये खरा मुद्दा हा आहे की नेमकं ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र आहेत ती कधी सुरू होणार आहेत, कारण सहकारी संस्थांपेक्षा या शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र जास्त आहेत. मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यातच खरेदी सुरू झाली होती, जवळपास साडेपाचशे खरेदी केंद्र सुरू झाले होते. त्यापैकी निम्मे देखील खरेदी केंद्र आत यंदा नोव्हेंबरपर्यंत देखील सुरू झाले नाहीत. शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र जास्त आहेत, परंतु शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र नेमका कोणत्या नोडल एजन्सीच्या अधिकाराखाली काम करतील याची चर्चा, याच्यावरच अजून निर्णय सुरू आहे. कारण मागच्या वर्षीपर्यंत विदर्भ फेडरेशन आणि महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन यांच्या अंतर्गतच शेतकरी उत्पादक कंपन्यांची ही केंद्र सुरू होती. यंदा सरकारनं जे आपलं कृषी पणन मंडळ आहे त्याला देखील नोडल एजन्सीचा दर्जा दिला आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या सगळ्या केंद्रांची कामं या कृषी पणन मंडळाच्या अंतर्गत चालतील असा निर्णय घेतला. बरं, या कृषी पणन मंडळाला आतापर्यंत खरेदीचा कुठलाच अनुभव नाही, त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र नेमकी कधी सुरू करायची त्यावरच अजून चर्चा सुरू आहे. आणि वेगळी देखील चर्चा सुरू आहे की नेमकं आतापर्यंत शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या खरेदी केंद्राला मान्यता का देण्यात आली नाही. बरं, मध्यंतरी मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशनने राज्य सरकारकडं आपलं गाऱ्हाणं मांडत शेतकरी उत्पादक कंपन्यांची जी खरेदी केंद्र मागच्या वर्षीपर्यंत त्यांच्यासोबत काम करत होती ती यंदा देखील कायम करण्यात यावी याची मागणी केली होती, परंतु या मागणीवर देखील अद्याप विचार झाला नाही किंवा त्यावर कुठलाही निर्णय झाला नाही. थोडक्यात आपण असं समजू शकतो की कृषी पणन मंडळाकडे शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र जाऊ शकतात, परंतु जर असं असेल तर आतापर्यंत शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र का सुरू केली नाही? कारण ही जर तीनशे ते साडेतीनशे खरेदी केंद्र लगेच सुरू झाली तर किमान तालुक्यामध्ये दोन तीन तरी खरेदी केंद्र चालू होतील आणि शेतकऱ्यांना नावनोंदणीसाठी आणि सोयाबीन विक्री करण्यासाठी सोपं जाईल. परंतु सध्या केवळ ज्या सहकारी संस्था आहेत त्यांची खरेदी केंद्र सुरू झाली, म्हणजे मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन यांचे स जे काही खरेदी केंद्र आहेत त्या खरेदी केंद्रांना मान्यता मिळाली आणि या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी गर्दी वाढते आहे, कारण खरेदी केंद्रच कमी आहेत. पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष सोयाबीनची खरेदी सुरू होईल असं सांगितलं जात आहे, परंतु आज तीन नोव्हेंबरपर्यंत खरेदी केंद्रांची संख्या खूपच कमी आहे. मग नेमकं नोंदणी कधी करायची आणि सोयाबीन कधी विकायचं हा प्रश्न पडलेला आहे. दुसरीकडे बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा आजही जवळपास हजार ते बाराशे रुपयांना कमी आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला होता, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी हमीभावाच्या खाली सोयाबीन आणि कापूस विकू नये. सोयाबीन मागं ठेवलं आहे कारण खुल्या बाजारामध्ये भाव आहे, परंतु मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत खरेदी केंद्रांना मान्यताच दिली नाही, त्यामुळं प्रत्येक तालुक्यांमध्ये खरेदीची नोंदणी सुरू झाली नाही, कारण खरेदी केंद्र कमी आहेत. आता पुढच्या टप्प्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या खरेदी केंद्रांविषयी नेमका काय निर्णय घेतला जातो, कोणत्या नोडल एजन्सीच्या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्यांची केंद्र चालणार आहेत ते देखील स्पष्ट होईल. त्या त्यावेळी त्याविषयीची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. आता बघूयात कापूस खरेदीचं. आपल्यापर्यंत बातम्या आल्या असतील की सी सी आयने यंदा कापूस खरेदीची जी काही हेक्टरी मर्यादा आहे ती कमी केली. म्हणजेच शेतकऱ्यांकडून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक हेक्टरमधून किती कापूस खरेदी करायचा याची मर्यादा सी सी आयनं ठरवलेली असते. आता यंदा ही मर्यादा कमी केल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामध्ये तथ्य देखील आहे. सी सी आयने यंदा हेक्टरी मर्यादा ठरवताना एक बदल केला. मागच्या वर्षीपर्यंत सी सी आय स्वतः ही मर्यादा ठरवत होतं, पण यंदा सी सी आयनं असा निर्णय घेतला की प्रत्येक राज्याच्या राज्य सरकारकडून तुमची हेक्टरी उत्पादकता किती आहे त्याचे आकडे घ्यायचे आणि त्यानुसार हेक्टरी मर्यादा ठरवायची, म्हणजे हेक्टरी खरेदीची मर्यादा ठरवायची. राज्य सरकारनं दिलेल्या आकडेवारीवरून म्हणजे रुई उत्पादकतेच्या आकडेवारीवरून सी सी आयनं एक हिशोब लावला आणि त्या जिल्ह्यामधली हेक्टरी कापसाची उत्पादकता किती येऊ शकते याचं गणित मांडलं. त्यामुळे आपल्याला गेल्या वर्षीपेक्षा सी सी आयची कापूस खरेदीची जी मर्यादा आहे ती कमी दिसते. आता नेमकं राज्य सरकारनं काय उत्पादकतेची आकडेवारी दिली त्याची माहिती आमच्याकडे आलेली आहे, त्याच्यावरून आम्ही देखील कॅल्क्युलेशन केलं, सी सी आय सोबत देखील चर्चा केली की नेमकं कशामुळे झालं, त्यातूनच ही माहिती पुढे आली आहे. आता थोडक्यात अकोला जिल्ह्यामध्ये राज्य सरकारनं जो अहवाल दिला होता, उत्पादकतेची जी माहिती दिली होती त्यानुसार अकोला जिल्ह्यामध्ये रुईचं उत्पादन आलं होतं चार पूर्णांक साठ क्विंटल म्हणजे चारशे साठ किलो प्रति हेक्टर. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एका क्विंटलमध्ये रुईचं प्रमाण असतं जवळपास बत्तीस ते पस्तीस किलो, परंतु सी सी आयनं साधारणतः तेहतीस किलो रुईचं प्रमाण गृहीत धरलं आहे आणि त्यावरून प्रति हेक्टरी नेमके कापसाची उत्पादकता किती येईल त्याचा हिशोब काढला. मग हा हिशोब कसा काढता येतो तो त्याचं सोपं आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कापसामध्ये रुईचं प्रमाण हे बत्तीस ते पस्तीस टक्क्यांच्या दरम्यान असतं, तेहतीस टक्के असतं. आता जर समजा आपण क्विंटलचा हिशोब काढला म्हणजे एका क्विंटल कापसामध्ये रुईचं प्रमाण किती येईल तर ते तेहतीस किलो येतं. आता जर समजा अकोला जिल्ह्यामध्ये रुईची हेक्टरी उत्पादकता चार क्विंटल साठ किलो आहे आणि आपण जर त्याला भागिले शून्य पूर्णांक तेहतीस केलं तर आपल्याला त्याचा आकडा येतो की नेमकी हेक्टरी कापसाची उत्पादकता किती आहे. आपण जर समजा रुईची उत्पादकता जी चार पूर्णांक साठ क्विंटल आहे आणि त्याला जर शून्य पूर्णांक तेहतीस टक्क्यांनी जर भागितलं तर आपल्याला तेरा पूर्णांक चौऱ्याण्णव एवढं आकडा येतो. म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये कापसाची हेक्टरी उत्प जी खरेदीची मर्यादा आहे ती तेरा क्विंटल चौऱ्याण्णव किलो एवढी येते, म्हणजे जवळजवळ चौदा क्विंटलच्या दरम्यान येते. असा जर हिशोब आपण राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील काढला तर आपल्याला सी सी आयची जी काही कापूस खरेदीची मर्यादा आहे ती लक्षात येते. मग ही कापूस खरेदीची मर्यादा आपल्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये काय आहे ते देखील बघूयात. अकोला जिल्ह्यामध्ये हेक्टरी कापूस खरेदीची जी मर्यादा आहे ती तेरा पूर्णांक चौऱ्याण्णव क्विंटल आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेरा क्विंटल तेहतीस किलो आहे. वाशिम जिल्ह्यात सोळा क्विंटल सहासष्ट किलो आहे. अमरावती जिल्ह्यात एकोणीस क्विंटल चोवीस किलो आहे. यवतमाळ जिल्ह्यात तेरा क्विंटल आहे. वर्धा जिल्ह्यात सतरा क्विंटल अठ्ठ्याहत्तर किलो आहे. नागपूर जिल्ह्यात पंधरा क्विंटल पंधरा किलो आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पंधरा क्विंटल नव्वद किलो आहे. गडचिरोली जिल्ह्यात चौदा क्विंटल पंधरा किलो आहे. हिंगोली जिल्ह्यात तेरा क्विंटल आहे. परभणी जिल्ह्यात तेरा क्विंटल तेहतीस किलो आहे. नांदेड जिल्ह्यात तेरा क्विंटल आहे. धाराशिव जिल्ह्यात बारा क्विंटल बारा किलो आहे. लातूर जिल्ह्यात पंधरा क्विंटल पंचेचाळीस किलो आहे. बीड जिल्ह्यात तेरा क्विंटल त्रेसष्ट किलो, जालना जिल्ह्यात बारा क्विंटल बारा किलो, संभाजीनगर जिल्ह्यात अकरा क्विंटल बारा किलो, अहिल्यानगर जिल्ह्यात सात क्विंटल सत्तावन्न किलो, जळगाव जिल्ह्यात तेरा क्विंटल अठरा किलो, नंदुरबार जिल्ह्यात अकरा क्विंटल नव्वद किलो आणि धुळे जिल्ह्यात अकरा क्विंटल अशी खरेदीची मर्यादा देण्यात आली. आता निश्चितच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे आता महत्त्वाचे जिल्हे आपण बघितले की महत्त्वाचे कापूस उत्पादक जिल्हे की ज्यांच्यामध्ये कापसाचं लागवड क्षेत्र जास्त असतं, या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात क्विंटल सगळ्यात कमी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खरेदीची मर्यादा देण्यात आलेली आहे. आता प्रत्येक जिल्ह्याचं जर आपण बघितलं म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं जर तुम्ही बघितलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाची खरेदीची मर्यादा निश्चितच कमी आहे. कारण यंदा सी सी आयनं स्वतः खरेदीची मर्यादा न ठरवता राज्य सरकारकडून हेक्टरी रुई उत्पादनात उत्पादकतेची आकडेवारी मागितली आणि त्या आकडेवारीनुसार कापूस खरेदीचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं. त्याला जे कॅल्क्युलेशन लावलं ते की एका क्विंटल मागं तेहतीस किलो एवढं रुईचं उत्पादन मिळतं. मग नेमकं जेवढं रुईचं उत्पादकता असेल त्यानुसार कापसाचा हिशोब, कापूस उत्पादनाचा हिशोब लावला आणि हेक्टरी मर्यादा ठरवण्यात आली. आता सी सी आयने जी हेक्टरी मर्यादा गेल्या वर्षी तुलनेत कमी केली आहे त्यावरून शेतकऱ्यांमध्ये देखील नाराजी आहे. जालना, बुलढाणा, अकोला, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याविषयी नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की यंदा उत्पादन कमी झालं, पावसामुळं फटका बसला, हे जरी मान्य असलं तरी सी सी आय म्हणतं तेवढं देखील उत्पादन कमी झालेलं नाही आहे आणि हेक्टरी मर्यादा सी सी आयनं वाढवून द्यावी अशी मागणी देखील या शेतकऱ्यांनी केली आहे. कारण एकीकडं आधीच उत्पादन घटलं आहे आणि त्यामध्ये जर समजा एवढ्या कमी प्रमाणामध्ये सी सी आय कापूस खरेदी करत असेल तर आम्हाला उरलेला कापूस बाजारामध्ये विकावा लागेल आणि खुल्या बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव साडेसहा हजार ते सात हजार रुपयांच्या दरम्यान आहे. त्यामुळे सी सी आयनं हेक्टरी कापूस खरेदीची मर्यादा वाढवावी. ज्या शेतकऱ्यांचा कापूस खरंच जास्त आलेला असेल म्हणजे कापूस उत्पादन जर जास्त असेल तर त्या प्रमाणामध्ये सी सी आयनं कापूस खरेदी करावी अशी मागणी शेतकरी करतायत. आता निश्चितच प्रत्येक जिल्ह्यामध्ये परिस्थिती समान नाही आहे. काही भागांमध्ये निश्चित कापूस उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं, परंतु काही भागांमध्ये की जिथं पावसाचा जास्त फटका बसला नाही त्या ठिकाणी कापसाची उत्पादकता चांगली आहे. त्या शेतकऱ्यांना मात्र की ज्यांची उत्पादकता चांगली आहे, उत्पादन चांगलं हातामध्ये येऊ शकतं, अशा शेतकऱ्यांना मात्र याचा फटका बसू शकतो. कारण सी सी आयने जी मर्यादा ठरवून दिली त्या प्रमाणातच त्यांचा कापूस हमीभावानं खरेदी केला जाईल आणि उरलेला कापूस या शेतकऱ्यांना हमीभावानं विकता येणार नाही, हा कापूस खुल्या बाजारातच विकावा लागेल. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी मान्य करून राज्य सरकारनं आणि सी सी आयने अशा शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. आता हे होतं कापूस आणि सोयाबीन खरेदीविषयी. नेमकं सोयाबीन खरेदी केंद्राचं काय गोंधळ चालू आहे, सी सी आयने नेमकी मर्यादा का कमी केली, सी सी आयची खरेदी केंद्र आपल्या जवळच्या भागामध्ये सुरू झालेली असतील तिथं जाऊन आपण सी सी आयची कापूस विक्रीसाठी नोंदणी करू शकतो. आजही तुम्ही नोंदणी करू शकता आणि जेव्हा आपल्याला कापूस विकायचा आहे त्या कालावधीतला एक स्लॉट बुक करा आणि त्याचवेळी आपला कापूस त्या खरेदी केंद्रावरती देऊन विका. कापूस विक्री करण्याच्या आधी आपल्या कापसामधला नेमका ओलावा किती आहे त्याचा एकदा आढावा घ्या, कारण बारा टक्क्यांपर्यंत ओलावा असलेलाच कापूस सी सी आय खरेदी करतं. त्यापेक्षा जास्त जर ओलावा असेल तर आपला कापूस तिथं खरेदी केला जाणार नाही, आपल्याला कापूस परत आणावा लागेल. त्यामुळं कापूस नेण्याच्या आधीच आपण नेमका ओलावा किती आहे त्याचा एकदा आढावा घ्या आणि त्यानंतरच कापूस त्या केंद्रांवरती घेऊन जा.
हे होतं कापूस खरेदीविषयी, सोयाबीन खरेदीविषयी. यापुढं कापूस आणि सोयाबीन खरेदीविषयी ज्या घडामोडी घडतील आणि ज्या काही अपडेट पुढे येतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.